आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळमध्ये मुख्य पॉवर लाईनची वायर तुटली, एस टी चालकाने अनेकांचे प्राण वाचविले. कवठेमहांकाळ शहरात नवीन बस स्थानकाजवळ जत ते Sangli मार्गावर अकरा के व्ही पॉवर लाईन तुटून पडली होती. एका एस टी चालकाने वायर तुटून पडली आहे हे पाहिल्यानंतर गाडी थांबवून इतर वाहनधारकांना त्या ठिकाणाहून जाऊन न देता रस्ता बंद करून अनेकांचे प्राण वाचवले. सदरची घटना सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. कवठेमहांकाळ शहरातून अकरा के व्ही पॉवर लाईन विद्यानगर भागातून काळे प्लॉट भागाकडे जाते. नवीन बस स्थानकाजवळ यातील मुख्य वायर रस्त्यावर तुटून पडली होती. त्या प्रसंगी अन्य वाहनधारक त्या ठिकाणाहून गेले नाहीत, त्यामुळे मोठा प्रसंग टळला. मात्र त्याचवेळी एक बस जतवरून कवठे महांकाळकडे येत असताना बस चालकाने वायर तुटल्याचे पाहिले. बस चालकाने आपली बस तातडीने पाठीमागे घेऊन इतर वाहन चालकांना थांबविले. इतरांच्या मदतीने त्या मार्गावरील वाहतूक बंद करण्यासाठी झाडाच्या फांद्या तोडून व दगड रस्त्यावर ठेवून मार्ग पूर्णपणे बंद केला. त्यामुळे अनेकांचे जीव वाचले. मात्र त्याचवेळी त्या ठिकाणाहून भरधाव वेगाने जात असलेले कवठेमहांकाळ शहरातील दोन तरुण अचानक थांबा असे सांगितल्यानंतर गाडी घसरून दोघेजण जखमी झाले आहेत. मुख्य पॉवर लाईनची वायर जोडण्याचे काम अद्याप सुरू झालेले नाही. मात्र वीज पुरवठा संपूर्ण शहरातील खंडित करण्यात आलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठेमहांकाळ, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.